हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस या फुलांप्रमाणे सुंदर आणि fresh जावो. तर कधी कधी आपण बघतो की आपल्या काही मैत्रिणी या खूप एनर्जेटिक असतात आणि प्रत्येक काम हे उत्साहाने करत असतात, पण त्याच वेळेला आपल्याला मात्र कंटाळा आलेला असतो, आळस आलेला असतो. तर माझीसुद्धा एक मैत्रीण अशीच आहे. तर आम्ही तिला गमतीने म्हणतो सुद्धा की कौनसी चक्की का आटा खाती है रे तू, इतनी एनर्जेटिक रहती है. पण असं काही नाही आहे, कारण आम्हाला सुद्धा माहिती आहे की तिला ही सवयच आहे प्रत्येक काम पटपट आणि उत्साहाने करण्याची. पण मग कधी कधी असं वाटतं की आपल्यालाच हा आळस कंटाळा का येतो? तर कधी कधी असं वाटणं नॉर्मल आहे, पण सतत असं वाटणं हे काही चांगलं नाही. सतत झोपून राहणं किंवा काहीच काम करावंसं न वाटणं किंवा एक दोन कामं केली की लगेच आराम करावंसं वाटणं ही आळशीपणाची लक्षणं. पण आळस येतो कशामुळे?
तर खूप वेळा तरी
आळस हा मानसिकच असतो आणि कधी कधी तो हेल्थशी रिलेटेड असतो. तर आयुष्यामध्ये जर काही ध्येय, मोटिवेशन नसेल ना, तर मग खूप आळस येतो, कारण करण्यासारखं काहीच नाही असं जेव्हा वाटायला लागतं ना, तेव्हा खूप आळस येतो आणि हे आपल्या हेल्थसाठी आणि मनाच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं नाही. आळशीपणा ही एक सवय आहे आणि ती दूर केली तर आपण नक्कीच एनर्जेटिक राहू शकतो. पण काय करायचं एवढी कामं करून, कुठे जायचं आहे, करू निवांत, असं करत बसलं तर कामं पण होत नाहीत.
आणि
याच सवयीमुळे इनॅक्टिव्हपणा येतो आणि आळशीपणा आहे तो वाढीला लागतो. म्हणून काय करायचं, स्वतःला काही ना काहीतरी मोटिवेशन द्यायचं. म्हणजे तुमच्याकडे जरी सगळं काही असेल, म्हणजे पैसा, सुख सगळं जरी असलं ना, तरी सतत स्वतःला काही ना काहीतरी काम करायची सवय असली पाहिजे. आणि काहीच काम नाही म्हणून जर आळस येत असेल तर मात्र काही ना काहीतरी नवीन शिकत राहायला पाहिजे किंवा जो वेळ आहे तो आपण व्यायाम करण्यामध्ये खर्च केला पाहिजे. कारण आळस येण्याचं दुसरं कारण हे अजिबात व्यायाम न करणे, म्हणजे शरीराला हालचाल न देणे हे आळस येण्याचं पण कारण असतं. कारण की तुम्ही बघा, सकाळी जर लवकर उठून एक 15 ते 20 मिनिटं जरी yoga प्राणायाम केला ना, तरी आपला अख्खा दिवस आहे तो खूप एनर्जेटिक असा जातो. आणि आता तर पावसाळा सुरू आहे, त्यामुळे जास्त काही काम पण नसतं, बाहेर पण जाऊ शकत नाही, त्यामुळे सुद्धा खूप कंटाळा येतो. त्यामुळे घरच्या घरीच आपण yoga प्राणायाम करायला पाहिजे. झोप पूर्ण न होणं हे सुद्धा एक आळस येण्याचं कारण आहे. कारण झोप जर व्यवस्थित 8 तास आपल्याला मिळाली नाही तर मग दुसरा दिवस पूर्ण आहे तो कंटाळवाणा जातो. किंवा आपण कोणाच्या सहवासात राहतो ना, हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आपल्या आजूबाजूला जर सतत मला कंटाळा आलाय, मला आळस आलाय, मला कामच करावंसं वाटत नाही अशी बोलणारी जर व्यक्ती असेल ना, तर आपल्याला त्याच्या संगतीमध्ये राहून राहून असंच वाटायला लागतं आणि मग काहीच काम करू नये, नुसतं निवांत पडून राहावं असं वाटायला लागतं. किंवा कधी कधी कुठल्या गोष्टीचा स्ट्रेससुद्धा असू शकतो, त्यामुळे सुद्धा आळस वाटू शकतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे कधी कधी औषध गोळ्यासुद्धा चालू असतात, त्यामुळे सुद्धा आळस वाटू शकतो. पण तो तेवढ्यापुरताच असतं, त्याच्यामुळे एकदा ते सगळं बंद झालं की मग तुम्हाला fresh वाटायलाच हवं. पण जर एकदा मानसिकता अशी तयार झाली ना की मला कंटाळा येतोय, तर मात्र आळस हा येतोच.
त्याच्यामुळे आपणच आपल्या मनाला सांगायचं की आळशीपणा करायचा नाही आहे आणि जी काही घरातील कामं असतात किंवा जे काही आपण काम करत असतो ना, ती एका टाईम लिमिटमध्येच कंप्लीट करायची असे आपण स्वतःलाच सांगितलं ना तरच ती कामं वेळच्या वेळी होतात. कारण रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा ना शिस्त असणं खूप महत्त्वाचं आहे. मग अगदी छोटी छोटी कामं करताना सुद्धा टाईम टेबल असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं रोजचं आपलं असं शेड्यूल ठरवायचं आणि या वेळेपर्यंत मला ही कामं पूर्ण करायचीच आहेत. समजा नाही झाली ना तरी चालेल सुरुवातीला, पण स्वतःला अशी सवय लावायचा आपण प्रयत्न करायचा. घरातील क्लिनिंग करण्याने सुद्धा आपला आळस दूर होतो, कारण घरामध्ये जर पसारा असेल ना तर आपल्याला सुद्धा अजिबात fresh वाटत नाही. तेच जर घर व्यवस्थित आवरलेलं असेल तर आपल्याला स्वतःला सुद्धा खूप fresh एनर्जेटिक वाटतं. आणि आपल्याकडे तर म्हणसुद्धा आहे की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. आळस दूर करणारी अजून एक चांगली सवय म्हणजे सकाळी लवकर उठायची सवय. कारण ज्यांना डबे वगैरे करायचे असतात आणि कामासाठी बाहेर जायचं असतं ते तर लवकर उठतातच, पण जरी गरज नसेल ना तरीसुद्धा सकाळी लवकर उठायची सवय असणं हे खूप चांगलं आहे. कारण सकाळी वातावरणसुद्धा चांगलं असतं आणि एकदा सकाळी लवकर उठलं की आपोआप आपल्याकडून yoga प्राणायाम हे आपल्याला करावंसंच वाटतं. आणि आपण ठरवतो सुद्धा की आता सकाळी लवकर उठायचं उद्यापासून, पण आपण काय करतो, अलार्म लावताना 5:30चा लावला तर पुढची 5-5 मिनटं असे अजून अलार्म लावून ठेवतो आणि उठताना सकाळी अजून आहेत 5 मिनटं, झोपूयात जरा वेळ असं करत राहतो. त्यामुळं कधीच सकाळी लवकर उठणं होत नाही. त्यामुळं एकदा रात्री अलार्म लावला, समजा 5:30चा लावला तर स्वतःलाच सांगायचं की आता मी 5:30लाच उठणार आहे. आणि असं जर तुम्ही स्वतःला सांगितलं ना तर बघा अलार्म व्हायच्या आधीच आपल्याला जाग येते. आणि एकदा सकाळी लवकर उठायची सवय लागली ना की ती नेहमीसाठी लागते, कारण माणूस हा सवयीचा गुलाम आहे. त्यामुळं स्वतःला चांगल्या सवयी लावून घेणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी आपली इच्छाशक्ती मात्र असायला हवी. कारण माझंसुद्धा असंच होतं, कारण सकाळी एकदा 11पर्यंत सगळी कामं आवरली की दिवसभर काय करायचं असा मला प्रश्न पडायचा, कारण खूप वेळ होता आणि गप्पा तरी जाऊन जाऊन किती कोणाशी मारणार ना. त्यामुळे व्हायला लागलं की खूप आळस यायला लागला मला, खूप कंटाळा आणि थकवासुद्धा जाणवायला लागला. मग मी ठरवलं की नाही, हे आपण बदलायला पाहिजे. मग मी काय केलं, वेगवेगळे क्लासेस जॉईन केले, म्हणजे जसं की कुकिंगचे, बेकिंगचे, yoga प्राणायामला जायला लागली, झुंबासुद्धा जॉईन केला, हे मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे. आणि तरीसुद्धा अजून मला भरपूर वेळ शिल्लक राहायचा. मग मी काय केलं की ट्युशन्स घ्यायला सुरुवात केली आणि ट्युशन्स घेतानासुद्धा मी मॅथ्स आणि सायन्स हे सब्जेक्ट निवडले. कारण काय होतं, जेव्हा आपल्याला दुसऱ्याला शिकवायचं असतं ना तर आधी आपल्याला अपडेटेड राहावं लागतं. त्यामुळे आणि जेव्हा आपण असं स्वतःच्या बुद्धीला चालना देत जातो ना तेव्हा आपण ॲक्टिव्ह राहतो. आणि कधी-कधी मला असं विचारलंसुद्धा जायचं की काय गरज आहे तुला हे सगळं करण्याची, पण ही गरज माझ्या मनाला होती, त्याच्यामुळं मी हे सगळं करत गेली. त्यामुळं जर आपल्याला ॲक्टिव्ह राहायचं असेल, आळस दूर करायचं असेल तर नवीन नवीन गोष्टी ह्या शिकता आल्या पाहिजेत. कारण दुसऱ्याला काही शिकवायचं असेल ना तर आपल्यालासुद्धा अपडेटेड राहावं लागतं, नवीन नवीन गोष्टी शिकाव्या लागतात आणि त्यामुळेच मला स्वतःलासुद्धा fresh आणि एनर्जेटिक वाटायला लागलं. आणि मी स्वतःला एवढं बिझी ठेवलेलं ना की सकाळी 9 ते 10 असा सुद्धा एक क्लास मी घ्यायचे आणि संध्याकाळी 4 ते 5:30 असा सुद्धा घ्यायचे आणि त्याच्यानंतर 5:30ला मी वॉकिंगला जायचे, ते 6:30ला यायचे. आणि संध्याकाळी आल्यानंतर मग संध्याकाळची सगळी कामं, स्वयंपाक वगैरे.
तर असं मी स्वतःला बिझी ठेवलेलं. पण त्याच्यानंतर आला कोरोना आणि त्यामुळे मग हे सगळंच बंद झालेलं. आणि कोरोना होता तेव्हा तर काय सगळेजण बेकिंग आणि रेसिपी सगळे शेअर करायचे वगैरे. तर मला स्वतःलासुद्धा आवड होती अशी रेसिपी वगैरे करायची. मग माझ्या डोक्यात एक विचार आला की आपण यूट्यूबलासुद्धा हे व्हिडिओ टाकू शकतो आणि मग मी यूट्यूब सुरू केलं. तर सांगायचा उद्देश एवढाच की आपण सतत बिझी राहायला असायला पाहिजे, तरच आपण एनर्जेटिक राहू शकतो, जरी आपल्याला कुठलंही काम करायची गरज नसेल तरीसुद्धा. तर आळस येण्याचं अजून एक कारण म्हणजे आपण काय खातो ना याच्यावरती सुद्धा अवलंबून असतो. आपण बघा सकाळी हेवी नाश्ता केला ना तर सकाळ सकाळीच आपल्याला कंटाळा येतो. आणि आता तर आपण जेव्हा 40च्या पुढचे असतो ना तेव्हा तर याचा खास आपण विचार करायला पाहिजे की आपण काय खायला हवं वगैरे. तर इथं बघा मी हे धिरडं केलेलं आहे ज्वारीचं, टेस्टी पण असतंय, पौष्टिक पण आणि अगदी झटपटसुद्धा तयार होतं. त्यामुळं आपल्या आहाराकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला पाहिजे. किंवा गोड वगैरे खाल्लं ना जास्तीचं तरीसुद्धा बघा आळस कंटाळा येतो. आणि असंही 40 नंतर एनर्जी लेवल ही कमी होते, कामं उरकत नाहीत असं वाटतं, कारण की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिनची ही कमतरता भासत असते. त्यामुळे डॉक्टरना विचारून वेळच्या वेळी आपण कॅल्शियम आणि व्हिटॅमिनचे सप्लिमेंट हे घेतले पाहिजेत, कारण या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे सुद्धा खूप थकवा, आळस हा येऊ शकतो. तर या काही सवयी आहेत की ज्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये चांगला चेंज घडला, त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.